आपण पाहत आहात T-BALAJI.
सोलापुरात निर्भय बनो सभेस माजी केंद्रीय गृहमंत्री माननीय सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणिती शिंदे यांच्यासह हजारोंची उपस्थिती. पुण्यात हल्ला केला, गाडी फोडली, शाई ओतली तरी स्वतःला निर्भय बनून सोलापुरात सभा घेऊन इतरांचे मनोबल वाढवणाऱ्या निर्भय बनो या कार्यक्रमास सोलापूर शहर काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश असापुरे, शहर कार्याध्यक्ष मनोज यलगुलवार, महिला अध्यक्ष प्रमिलाताई तुपलवंडे, माजी महापौर आरिफ शेख, प्रवक्ते अशोक निंबर्गी, माननीय नगरसेवक विनोद भोसले, गणेश डोंगरे, जुबेर कुरेशी, देवाभाऊ गायकवाड, अंबादास बाबा करगुळे, वाईद बिजापुरे, तिरुपती परकीपंडला, राज सलगर, शकील मौलवी, ॲडव्होकेट केशव इंगळे, नागनाथ कदम, असीब नदाफ, संजय गायकवाड, सागर उबाळे, वसिष्ठ सोनकांबळे, सुशील मेत्रे, अनंत मेत्रे, दीनानाथ शेळके, सुभाष वाघमारे, शिवशंकर अंजनालकर, नागेश म्याकल, सुनील सारंगी, धीरज कंदारे, दाऊद नदाफ, परशुराम सतारेवाले, राजेश जंपले, हारून शेख यांच्यासह हजारो नागरिक बंधू भगिनी उपस्थित होते.
त्यांनी राजकारणाबद्दल बोलू नये का? भारतीय राजकारणाला वळण देणारे मोठे मोठे वकीलच होऊन गेले स्वातंत्र्य संग्रामाच्या काळापासून. पण आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही डॉक्टर असा, तुम्ही इंजिनियर असा, तुम्ही लेखक असा, तुम्ही कवी असा, तुम्ही पत्रकार असा, तुम्ही गृहिणी असा, तुम्ही घर उभारणाऱ्या महिला असा, आपल्याला प्रत्येकाला आता राजकारणाबद्दल बोलावं लागेल. दोन हजार चोवीस पर्यंत आपण सगळेजण राजकीय नेते. आपल्या भारतामध्ये वैचारिक जीर्णोद्धाराची जी गरज आहे ती नरेंद्र मोदी आल्यानंतर खूप प्रकर्षाने आपल्यासमोर यायला लागली. मंदिरांचे जीर्णोद्धार कोणी करू शकतात, तिथे काही भारतीय जनता पक्षाचा पैसा म्हणून सांगतो की नरेंद्र मोदींचं विश्लेषण करण्याचा सगळ्यांना अधिकार आहे. आम्हाला रामाबद्दल, आम्हाला नरेंद्र मोदींबद्दल बोलण्याचा संपूर्ण अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. आपण जेव्हा एखाद्या व्यक्तीचं विश्लेषण करतो तेव्हा आपण त्याचा अपमान करत नाही, त्या पदावर बसून तो त्या पदाचा अपमान करत असल्यामुळे आपली टीका त्यांच्यावर.
आपण पाहत आहात टी.